नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
करुणा मुंडे यांच्या स्वराज्य शक्ती सेना पक्षाच्या धाराशिवचा उमेदवार बदलला. नौशाद शेख यांची उमेदवारी जाहीर. स्वराज्य शक्ती सेनेच्या राष्ट्रीय अध्यक्षा करुणा धनंजय मुंडे यांची धाराशिव लोकसभा मतदारसंघातील त्यांचा उमेदवार बदलला असून कावेरी विभुते ऐवजी आता नौशाद शेख यांना उमेदवारी जाहीर केली आहे. धाराशिवमध्ये महायुती विरुद्ध महाविकास आघाडीचे थेट लढत होत असली तरी करुणाताई मुंडे यांचे पक्षाचे उमेदवार नौशाद शेख यांच्या उमेदवारीमुळे वेगळी किमया घडून मतविभाजन होऊन वेगळाच निकाल लागू शकतो, अशी राजकीय चर्चा आहे. नौशाद शेख यांचे समाजसेवेतील योगदान पाहून व धाराशिव येथे चांगला जनसंपर्क, पत्रकारितेतील अनुभव, सामाजिक चळवळीतील लढा, वारंवार समाजातील ज्वलंत प्रश्नांना वाचा फोडण्याचे व न्याय मिळवून देण्याचे केलेले सतत प्रयत्न ही त्यांची जमेची बाजू आहे. नौशाद शेख हे मूळचे उमरगा तालुक्यातील केसरजवळगा या गावचे रहिवासी आहेत. दैनिक जय हिंद महाराष्ट्र या वृत्तपत्राचे संपादक आहेत, अशी त्यांची ओळख आहे. सतत समाजसेवेत सक्रियपणे पुढाकार घेऊन समाजबांधवांच्या हितासाठी लढत असतात. पक्षाने जो विश्वास माझ्यावर दाखवून मला उमेदवार जाहीर केले आहे ते मी पूर्णपणे जबाबदारीने कामाला लागेल व धाराशिव जिल्ह्यातील ज्वलंत प्रश्न पाणी, आरोग्य, शिक्षण, सामाजिक, रस्ते हे आहेत. ते कसे सोडवायचे याकडे प्रामाणिकपणे प्रयत्न करेल, अशी ग्वाही त्यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. मला जनतेची भरभरून मतदाररूपी प्रेम द्यावे हे असे आवाहन देखील नौशाद शेख यांनी केले आहे.
सर्वप्रथम एक आनंदाची गोष्ट म्हणजे उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामधून आज या ठिकाणी स्वराज्य शक्ती सेनेच्या राष्ट्रीय अध्यक्षा करुणा धनंजय मुंडे यांनी नौशाद शेख सर यांची उमेदवारी लोकसभेची जाहीर केलेली आहे. त्याबद्दल मी ताईंचा आभार मानतो आणि समस्त उस्मानाबाद धाराशिवच्या जनतेकडून आम्ही स्वतः आभार मानतो आणि येणाऱ्या काळामध्ये पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देतो. ताईंना विनंती करतो की त्यांनी यांचा सत्कार करावा.
दोन शब्द बोला ताई.
आज नौशाद शेख भाऊची उमेदवारी उस्मानाबादमधून जाहीर केलेली आहे.